बीडमधील एक कोचिंग क्लास प्रकरण 2 दिवसामध्ये गाजतंय आणि त्या प्रकरणामधील आरोपी, दोन्ही आरोपी पवार आणि खाटोकर यांना पोलिसांनी अटक केली. बीडच्या जवळपास आसपास 20-25 किलोमीटरच्या अंतरावर ते पोलिसांना सापडले आणि हे पोलिसांना सापडल्यानंतर त्यांना आज पोलिसांनी ताब्यात घेतलं, कोर्टासमोर हजर केलं आणि कोर्टाने 2 दिवसाचा पीसीआर दिला. हे सगळं होतंय. पोलीस चेक करतील, 2 दिवसानंतर कोर्टात त्यांची बाजू मांडतील, त्यानुसार पुढची दिशा ठरेल.
या पवारनी अनेक छोटे छोटे क्लासेस आपल्या स्वतःच्या पैशाच्या जोरावर, दबावावर या Beed जिल्ह्यातून बंद केले. गुन्हा नोंद झाला त्या दिवशी 11 वाजता इथले स्थानिकचे आमदार संदीप क्षीरसागर या आरोपी सोबत होते. हे पोलीस तपासात येणं आवश्यक आहे. ते का होते, काय असं कारण आहे, काय त्यांचे कनेक्शन आहेत, फायनान्शियल आहेत, नॉन फायनान्शियल आहेत, क्लासमेट आहेत, काय आहेत नेमके?
पवार यांच्या क्लासेसमध्ये जे जवळपास 5000 विद्यार्थी आहेत, धनंजय मुंडे यांनी आज पत्रकार परिषदेत एक गोष्ट सांगितली, त्या 5000 विद्यार्थ्यांचं काय? त्या 5000 विद्यार्थ्यांचं जो 2-3 दिवसाचा अभ्यास पुरतोय त्याचं काय? त्या 5000 विद्यार्थ्यांची जी मानसिकता बदलते, थोडंसं त्यांच्या मनामध्ये कन्फ्युजन आणि थोडीशी द्विधा मनस्थिती आहे, त्याचं काय? या बऱ्याच गोष्टी अनुत्तरित राहतात. आणखी एक गोष्ट आहे, या तपासाच्या नावाखाली जर क्लासेस बंद राहत असतील पुढं काही दिवस, किंवा याच्यामुळं काही विद्यार्थ्यांना जर ते क्लासेस सोडायचे असतील आणि दुसरीकडे जर जायचं असेल तर मग नेमकं त्याचं काय? जी अवाचे सव्वा फीस भरली जाते त्या फीस बद्दल नेमकं काय? असे अनेक प्रश्न पालकांच्या मनात आहेत. धनंजय मुंडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये हा पण आरोप लावला की त्या सदरील पीडित मुलीच्या आईवडिलांना 20 एक फोन आले, त्यांनी फक्त सांगितलं की आमचे नावं पुढं करू नका आणि आम्ही तुम्हाला सर्वतोपरी मदत करायला तयार आहोत. धनंजय मुंडे यांनी आणखीन एक आरोप लावला की पोलीस प्रशासन तपास व्यवस्थित करेल की नाही याच्याबद्दल शंका आहे.
आणि आता सुद्धा ज्या पद्धतीनं तपास चाललाय, मी जी काय माहिती घेतली SP कडनं, तो तपास या नराधमांना कन्व्हिक्शनला नेईल असं मला प्रथम दर्शनी तर वाटत नाही.
आणि उद्या अधिवेशनाचा पहिला दिवस आणि त्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी SIT ची स्थापना व्हावी, महिला अधिकाऱ्याच्या अंडरमध्ये हे सगळं इन्व्हेस्टिगेशन व्हावं असं धनंजय मुंडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. हे सगळं होत असताना एका क्लासेसमुळं बाकीचे जे चांगले क्लासेस आहेत, मेहनत करणारे शिक्षक आहेत, ते पण मानसिकदृष्ट्या परेशान आहेत. त्याच्यानंतर तो मुद्दा येतो शाळेचा. शाळा रेड झोन मध्ये आहे असा आरोप होतोय.
खूप दिवसापासून या गोष्टीची चर्चा या क्लासेसच्या बाबतीत दबून होती. तिथं मुलींवर अत्याचार होतो आहे, लैंगिक अत्याचार होतो आहे, अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार होतो आहे. का हो, आपल्यापैकी अनेक जणांना कदाचित माहित असेल, या कोचिंग क्लास चालवणाऱ्या पवार प्लॉटिंगचा धंद्यात कसा आला? आता जे स्कूलचं बांधकाम त्याचं चालू आहे ते रेड झोन मध्ये कसं चालू आहे? रेड झोन मध्ये एखाद्या सामान्य कोचिंग क्लासेस घेणाऱ्या प्राध्यापकाला रेड झोन मध्ये बांधायची परवानगी मिळते कशी?
पवारला मदत करणारे पळून जाण्यासाठी पवारच्या संपर्कात असणारे नेमके कोण आहेत त्यांचा पण तपास होणं जरुरी आहे. त्याच्यातील एक जण जो की सहा रुपये म्हणून येईल, ज्याची गाडी पवारसाठी वापरली होती, ती गाडी पण पोलिसांनी जप्त केली. हे सगळं चालू असताना तर तो प्रश्न येतो पालकांच्या मनामध्ये की आम्ही भरलेली फीस कधी कशी परत मिळवायची, आम्हाला जर दुसरीकडे ऍडमिशन घ्यायचं असेल तर. याच्याच अनुषंगाने तो विषय येतो केंद्र शासनाने तयार केलेला कोचिंग क्लासेस रेग्युलेशन ऍक्ट 2024. या ऍक्टच्या जर कलमांचा आपण विचार केला तर मात्र याच्यामध्ये ते प्रायोजन आहे की जर समजा एखाद्या विद्यार्थ्याने मध्येच कोचिंग क्लास जर सोडले तर जी अनामत फीस म्हणून पुढच्या टर्मचे समजा एक महिना शिकवणं झाले त्याच्यानंतरची जी फीस आहे ती मात्र त्या क्लासवाल्यांनी त्या विद्यार्थ्याला 10 दिवसात परत दिली पाहिजे. त्या रेग्युलेशन ऍक्ट मध्ये बरेच नियम आहेत, बरेच अटी घालून दिलेल्या आहेत आणि त्या अटीच्या अनुसार हे सगळे क्लासेस चालायला पाहिजे असं सेंट्रल गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे. हे ऍक्ट काही कोचिंग क्लासेस वाल्यांसाठी अडचणीच आहे असं पण क्लासेस वाल्यांनी आम्हाला सांगितलं, तरी पण विद्यार्थ्यांच्या हितासाठी या काही कडक भूमिका शासनाने घ्यायलाच पाहिजेत. प्रत्येक कोचिंग क्लासला CCTV असायलाच पाहिजे. या ऍक्टनुसार विद्यार्थ्यांना परवडणारं शुल्क आकारलं गेलं पाहिजे असं त्याच्यात नमूद आहे. त्याच्याच बरोबर घेतलेल्या शुल्काच्या पावत्या या विद्यार्थ्यांना देणं गरजेचं आहे. त्याच्याच बरोबर पॅम्पलेट्स जे क्लासेसवाले छापणार आहेत त्याच्यामध्ये नेमके कोणते कोर्स, त्यांच्याकडे असणारा स्टाफ याच्याबद्दलची पूर्ण माहिती विद्यार्थ्यांना मिळणं जरुरी आहे. ठीक आहे, काही गोष्टी कडक आहेत त्या प्रत्येक क्लासेसवाला होऊ शकणार नाहीयेत. आणि जो टीचर चांगला असतो, जो शिक्षक चांगला असतो, ज्याच्याकडून आपलं भलं होणार आहे, हे ज्यावेळेस त्या विद्यार्थ्याला याच्या अगोदरच्या विद्यार्थ्याकडनं फीडबॅक मिळतो त्यावेळेस मात्र तो विद्यार्थी त्या क्लासेसला महत्व देतो आणि त्या क्लासेसमध्येच ऍडमिशन घेतो. बीडमध्ये असे कितीतरी चांगले क्लासेस आहेत की ज्याच्यामध्ये विद्यार्थी ऍडमिशन घेण्यासाठी उत्सुक असतात, राग घेत असतात. त्याच्याच बरोबर आपण जर पाहिलं काही क्लासेसमध्ये मात्र ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना फीससाठी आम्ही मदत करू, त्याच्यासाठी लोन मिळवून देऊ असं करून विद्यार्थ्यांना ऍडमिशन घेण्यासाठी प्रवृत्त केलं जातं. आणि याच्याबद्दलचाच आरोप आज धनंजय मुंडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये मांडला.
एक महत्वाची गोष्ट आहे, खरं तर इथं आपल्या जिल्ह्यात ग्रामीण भागातून शिक्षणासाठी शहरात येणाऱ्या गोरगरिबांच्या लेकरांना फीस कमी करण्याच्या आमिष दाखवून वाम मार्गाला लावण्याचे काम सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे. हे जबाबदारीपूर्वक मी आपल्याला सांगतो, पुरावा सहित.
ही मात्र फार गंभीर बाब आहे. त्याचबरोबर आज धनंजय मुंडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये आणखीन एक आरोप केला की हे जे vijay pawar आहेत यांनी स्वतःच्या बळाच्या जोरावर, स्वतःच राजकीय ओळखीच्या जोरावर, स्वतःच्या फायनान्सच्या जोरावर मात्र अनेक छोट्या छोट्या क्लासेसला बंद करण्याचा प्रयत्न केला. आणि जर असं होत असेल तर मात्र ही गोष्ट जिल्ह्यासाठीच नाही, शिक्षण क्षेत्रासाठी पण योग्य नाही. अधिवेशनामध्ये SIT ची मागणी धनंजय मुंडे करतील, त्यानुसार शासन त्याच्यावर निर्णय घेईल. पण या 2-3 दिवसामध्ये पालक आणि पाल्य यांची जी मानसिक स्थिती थोडीशी खराब आहे ती मात्र सुधारणं गरजेचं आहे, कारण स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये तुमची मेडिकलची एंट्रन्स असू द्या, इंजिनिअरिंगची एंट्रन्स असू द्या, याच्यासाठी मात्र विद्यार्थ्यांना मेहनत करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी मात्र त्यांची मानसिकता सदृढ आणि व्यवस्थितच पाहिजे. या सगळ्या गोष्टीमुळं, या झालेल्या घडलेल्या प्रकारामुळं मात्र त्या विद्यार्थ्यांची पण मानसिकता बिघडू नये, त्या विद्यार्थ्यांचं कुठंतरी नैराश्य त्यांच्यामध्ये येऊ नये, या गोष्टीची काळजी पण तुम्ही मी प्रत्येकाने घेणं गरजेचं आहे.
ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशीच्या 3 लोकांचे CDR काढणं फार आवश्यक आहे. त्यात ज्याचा जो राजकीय आश्रय देतो तो आणि हे दोन्ही प्राध्यापक, आणि आता सुद्धा ज्या पद्धतीनं तपास चाललाय, मी जी काय माहिती घेतली SP कडनं, तो तपास या नराधमांना कन्व्हिक्शनला नेईल असं मला प्रथम दर्शनी तर वाटत नाही.
या घटनेचा सखोल अभ्यास तपास व्हायलाच पाहिजे आणि आरोपीला कठोर शिक्षा झालीच पाहिजे. आणि
कोचिंग क्लासच्या मालकाच्या मुलीला 2 टर्म मध्ये एमईटीला नीटला 300-300 मार्क पडते आणि फायनलला दोन्हीचे टोटल मिळून 700 मार्क पडते. म्हणजे मध्ये जे नीटचा घोटाळा या ठिकाणी संबंध देशभर आपल्याला आढळून आला, याच्यात सुद्धा हे सामील आहे.
मध्ये आपण एक दोन वर्षा दीड एक वर्षापूर्वी आपण neet मध्ये पाहिलं, हे सगळं झालं होतं आणि याच धर्तीवर धनंजय मुंडे यांनी तो आरोप लावला. आणखीन गोष्ट ही येते की क्लासेस लावण्याची ज्यावेळेस विद्यार्थ्यावर वेळ येते त्यावेळेस कुठं ना कुठंतरी संस्था, ज्या संस्था 11वी 12वी सायन्सच्या विद्यार्थ्यांना घडवतात, ऍडमिशन देतात, त्या संस्थांनी पण या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की नेमकं त्यांच्या ठिकाणी त्यांचे जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांनी जर थोडी वेगळी मेहनत केली, स्टुडंटसाठी जर आणखीन थोडंसं ज्ञान देण्याचा, भरीव ज्ञान देण्याचा प्रयत्न केला, होत नाही असं नाही, पण जर केला तर मात्र या विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना, विद्यार्थ्यांना दोन ठिकाणची पळापळ, पूर्ण दिवस व्यस्त आणि पालकांना आर्थिक खर्च, आर्थिक भुर्दंड, या दोन्ही गोष्टीमध्ये जे पालक सर्वसाधारण आहेत, ज्यांना एवढी फीस खूप जास्त वाटते, त्यांच्यासाठी मात्र ही जर पाऊल उचललं गेलं तर ते त्या पालकांच्या भल्याच राहील. अशा प्रकारे जे काही गरजू विद्यार्थी आहेत, प्रत्येक क्लासेसमध्ये जर समजा विद्यार्थ्याचं ऍडमिशन असेल तर प्रत्येक क्लासेसने जर असे एक दोन हुशार गरजू विद्यार्थी यांना जर मदत केली तर मात्र त्या हुशार विद्यार्थ्याचं जीवन सुधरून जाईल आणि त्या क्लासेसला पण या गोष्टीचं आत्मिक समाधान होईल. तर आजच्या व्हिडिओतून एवढंच सांगायचं मित्रांनो की खास करून विद्यार्थ्यांसाठी तुम्ही विचलित होऊ नका, पालकांनो तुम्ही पण विचलित होऊ नका. या गोष्टीचा तपास होईल, जे दोषी आहेत त्यांना शिक्षा मिळेल, मिळायलाच पाहिजे, कठोरातून कठोर शिक्षा मिळायला पाहिजे. पण प्रत्येक पालकांनी आपल्या पाल्याला धीर द्यावा, त्याची जी थोडीशी मानसिकता डिस्टर्ब झालेली असेल ती दुरुस्त करण्याचा प्रयत्न करावा. मी डॉक्टर सतीश लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह Maharashtra news bulletin.